नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पक्षाचा.
जगाचं लक्ष असलेली निवडणूक पार पडली आहे. संपूर्ण हिंदुस्थानभर भारतीय जनता पार्टीची सत्ता असायची, देशावर सुद्धा मोदी साहेबाचं सरकार असायचं आणि आमचा हात असलेलं दिल्ली, या दिल्लीत आमच्या विरोधातलं सरकार असायचं, याचं दुःख आम्हा सर्व कार्यकर्त्यांना असायचं. पण आज मोदी साहेबाच्या नेतृत्वात, शहा साहेबाच्या नेतृत्वात दिल्लीत मोठ्या प्रमाणात गेल्या सव्वीस वर्षानंतर ही सरकार आज भारतीय जनता पार्टीचं स्थापन होऊ लागलं आहे आणि मोदी साहेबांनी देशभर केलेलं काम, विकासाचा मुद्दा आणि एक है तो सेफ है हा नारा सर्व कामी पडला आणि आज मोठ्या फरकानं भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीवर आलेलं आहे.
खासदार राऊत म्हणाले की त्यांनी पैसे वाटून हा विजय मिळवलेला मिळवलेला आहे. काय सांगता?
राऊताला दुसरं काय काम आहे? त्याला तो धंदा आहे, कुत्र्यासारखं भोकायचं.